निश्चित महाराष्ट्रामध्ये आणि प्रामुख्याने मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये जी पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या पूरपरिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. याच अनुषंगानं शासनातर्फे वेगवेगळ्या प्रकारची मदत शेतकऱ्यांना दिली जात आहे. त्या अनुषंगानं आजच मुख्यमंत्री महोदयांचा लातूर जिल्ह्यात या ठिकाणी दौराही झालेला होता. या परिस्थितीमध्ये पोलीस हे सुद्धा समाजाचा एक घटक आहेत आणि समाजात अशी जर कुठली आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाली तर त्या आपत्तीच्या परिस्थितीमध्ये मदत करणे हे आमचं कर्तव्य आहे असं समजून लातूर जिल्हा पोलिसांची जी पतसंस्था आहे तर त्या पतसंस्थेनं मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आज रोजी या ठिकाणी 1,11,000 रुपयाचा जो धनादेश आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे सुपूर्त केलेला आहे. आणि पोलिसांची समाजाप्रती जी भावना आहे त्या भावनेतनं या पोलीस अंमलदारांनी त्यांच्या पतसंस्थेतही मदत केलेली आहे.
भविष्यात अशी मदत करावी अशी अपेक्षा आहे पोलिसांनी?
निश्चित पोलीस हे समाजाचाच घटक आहे आणि त्यामुळे समाजामध्ये ज्यावेळेस अशी कुठली परिस्थिती निर्माण होईल तर त्यावेळेस फुल ना फुलाची पाकळी म्हणून या पतसंस्थेकडनं निश्चित मदतीचा हातभार त्या ठिकाणी घेतला जाईल.